नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami-sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्रीं श्रीये नमः. तर बघा महिलांनो, महालक्ष्मीचे जे गुरुवारचे जे व्रत आहे, ज्याला केशरी व्रत असं सुद्धा म्हणतात, ते आपण सगळेच महिला करणार आहोत. तर हे व्रत सुख, शांती, धनसंपत्ती, ऐश्वर, लक्ष्मी घरात अखंड आणि स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. हे व्रत पुरुष आणि महिला हे दोघेही करू शकतात. हे व्रत मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारी सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करावं किंवा हे व्रत संपवावे. माता लक्ष्मीने स्वतः दरवर्षी ज्या घरात हे व्रत केले जाईल किंवा जे हे व्रत जे करतील त्यांना मी सुख, समृद्धी, ऐश्वर हे करेन असं अभिवचन दिल्याचे पद्मपुराणात सांगितलेले आहे. त्यामुळे या व्रताला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. तर बघा, आता पूजा तुम्ही सकाळी मांडा किंवा संध्याकाळी ऑफिसवरून येऊन सुद्धा तुम्ही मांडू शकता. पूजेसाठी एक छान चौरंग घ्या, स्वस्तिक काढा, रांगोळी काढून घ्या. आता पहिलं आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. ओम दीपदेवता भ्यो नमः असं म्हणून अक्षता आणि फूल वाहून घ्यायचं आहे. आता पहिली म्हणजे गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांना छान पाण्याने 5 वेळा अभिषेक घाला. एक आवृत्ती गणपती अथर्व शीर्षाची आपल्याला म्हणायची आहे. छान गणपती बाप्पांची मूर्ती अभिषेक झाल्यानंतर पुसून घ्या. छान अष्टगंध, त्यानंतर कुंकू किंवा शेंदूर लावा. दुर्वा अर्पण करा. 5 मण्यांचं वस्त्र असेल तर ते अर्पण करा. माळ अर्पण करा आणि लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. तर बघा, एक कलश तुम्हाला घ्यायचा आहे, तो त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
कुंकवाने स्वस्तिक आणि 5 रेषा काढून घ्यायच्या आहेत. छान त्यामध्ये पाणी घाला, त्यात अक्षता, त्यानंतर कोणतंही फूल तुम्हाला घालायचं आहे, 1 रुपयाचं किंवा 2 रुपयाचं कॉईन तुम्हाला घालायचं आहे, त्यानंतर सुपारी घालायची आहे आणि दुर्वा असं घालून हा कलश तुम्हाला तयार करायचा आहे. आता बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये लाल गुलाबाचं फूलसुद्धा घालू शकता. या दिवशी लाल गुलाबाच्या फुलाला अत्यंत महत्त्व आहे. आता इथं आपल्याला तांदळाची रास करून त्यावरती आपण कलशाची मांडणी करायची आहे. तर इथं मी छान एक वस्त्र घेतलेलं आहे, त्यानंतर त्यावरती तांदूळ घातलेले आहेत. आता तांदूळ तुम्ही गोलाकार सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला जर अष्टदल काढायचं असेल तर अष्टदल सुद्धा तुम्ही काढू शकता. त्यावरती छान आपल्याला हळद आणि कुंकू असं अर्पण करायचं आहे आणि अष्टदल काढून झाल्यानंतर आपल्याला कलशाची स्थापना ही करून घ्यायची आहे. आता जेव्हा कलशाची स्थापना करतो तेव्हा तुम्ही आयदर विड्याची पानं म्हणजे जी खायची पानं असतील ती 5 घेऊन तुम्हाला कलशामध्ये ठेवायची आहेत किंवा तुम्हाला जर आंब्याचे ढाळे मिळाले तर त्याची 5 पानं लावू शकता किंवा 5 प्रकारचे जर ढाळे वेगवेगळे मिळाले ते सुद्धा तुम्ही या कलशामध्ये लावू शकता. आता त्यानंतर तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. नारळाला छान अष्टगंध, हळद आणि कुंकू असं नारळाला लावायचं आहे आणि नारळाची स्थापना आपल्याला कलशावरतीही करून घ्यायची आहे. आता बघा, मला माहिती आहे की बऱ्याच ताईंनी छान देवीचे मुखवटे आणलेले असणार, वेगवेगळे मुखवटे आलेले आहेत बाजारामध्ये. इथं माझ्याकडं छान महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे, तर मी हा मुखवटा नारळाला व्यवस्थित बांधून घेतलेला आहे. तो हलणार नाही, पडणार नाही याची काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे. छान वस्त्र तुम्ही कलशाला घालून घ्या आणि जे काय तुमच्याकडं अलंकार असतील किंवा तुम्ही जे दागिने आणलेले असतील ते छान कलशाला घालून घ्या. ते मस्त सगळं पूर्ण देवी आईचं जे रूप आहे ते छान तुम्ही सजवून घ्यायचं आहे आणि जे काय तुम्ही आणलेलं आहे ते छान कलशावरती मांडून घ्या. आता इथं तुम्ही देवीला छान हार घालू शकता किंवा तुम्ही मोगऱ्याचा किंवा जाईचा आपण वेणी म्हणतो ते घालू शकता किंवा मोगऱ्याची माळ घालू शकता, आबोलीची माळ घालू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं. आता बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये लक्ष्मी स्वरूप काही काही वस्तू आपण पूजत असतो. जसं 5 किंवा 7 कवड्या आपण पुजतो, जे माझ्या देवघरामध्ये आहे ते लक्ष्मी स्वरूप आहेत, तर ते ह्या आपण पूजेमध्ये ठेवायच्या. प्रत्येकाच्या देवघरात श्रीयंत्र जे महालक्ष्मीचं आसन आहे ते आपण ह्याच्यामध्ये ठेवायचं. गजांत लक्ष्मी असेल तर ती सुद्धा या पूजेमध्ये ठेवायची. इथे मी कुंचम कायम माझा देवघरात असतो, मी दर शुक्रवारी भरते, तो सुद्धा लक्ष्मी स्वरूप आहेत म्हणून मी या पूजेमध्ये ठेवला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जर मूर्ती असेल तर आपल्याला त्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि ओम श्रीम नमः असं म्हणून अभिषेक घालून त्याची स्थापना आपल्याला या पूजेमध्येच करायची आहे. आता तुमच्याकडं माता लक्ष्मीचा फोटो किंवा दुसरं काही यंत्र असेल ते सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. इथं मी माता लक्ष्मीला लाल गुलाब अत्तर लावून अर्पण केलेला आहे. लक्षात ठेवा, लाल गुलाब ह्या पूजेमध्ये खूप महत्त्वाचा आहे. अत्तर तुमच्याकडं कोणतंही असेना, म्हणजे केवडा असेना, गुलाब असेना, मोगरा असेना, चंदन असेना, पण गुलाब आणि अत्तर हे लावूनच माता लक्ष्मीला अर्पण करा. हे सगळं झाल्यानंतर इथे माता लक्ष्मीला आपण एक ब्लाऊज पीस किंवा एक खण जसं मी घेतलाय तसा आणि एक विडा आपल्याला अर्पण करायचा आहे, ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक, एक कॉईन आणि आपल्याला 2 विड्याची पानं असं मिळून आपल्याला हे माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. याबरोबर भरपूर लोकं सौभाग्य अलंकारसुद्धा अर्पण करतात. तुमच्याकडं जर करत असतील तर तुम्ही अवश्य बांगड्या, त्याच्यानंतर फणी, आरसा जे आपल्याला बाजारात मिळतं ते सौभाग्य अलंकार तुम्ही इथे अर्पण करू शकता. आता जी फुलं तुम्ही जी आणलेली आहेत, अजून तुम्हाला काही सजावट करायची असेल तर ती सुद्धा छान सजावट करून घ्या. जेवढी जमेल तेवढं मोगरा किंवा लाल गुलाब हे ह्या दिवशी पूजेमध्ये नक्की ठेवा. आणि इथं मी गणपती बाप्पांना मगाशी वस्त्र अर्पण करायला विसरले, जे 5 मण्यांचं आहे ते मी आता इथं अर्पण करून घेत आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथं फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बरीच लोकं 5 फळं जी आपल्याला बाजारात मिळतात ती इथे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा तुम्ही जर काही गोड केलं असेल तर तो सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. इथं माझ्याकडं आता त्याच्यावरती जागा नाही आहे चौरंगावर, त्यामुळं मी एक ॲपलचा नैवेद्य इथं दाखवून घेणार आहे. आता बघा, ही जी वाघ कवडी तुम्हाला दिसतीये ही सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. मी 2 वाघ कवड्यांची स्थापना आता पहिल्या शुक्रवारी मी करणार आहे, ज्या दिवशी पहिला मार्गशीर्ष शुक्रवार आहे त्या दिवशी. तर इथं मी जस्ट तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारमध्ये जर तुमच्याकडं वाघ कवडी असेल तर त्याची स्थापना करून तुम्ही वाघ कवडी पूजेमध्ये ठेवू शकता.
आता इथं तुम्हाला जे काही तुम्ही नैवेद्य केलेलं आहे, 5 फळांचा असेना किंवा दूध साखर असेना किंवा केशर दूध असेना किंवा तुम्ही काही खीर केली असेल शेवयांची, गोड काही केलं असेल तर ते आपल्याला माता लक्ष्मीला इथं नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. आता हे सगळं झाल्यावर तुम्हाला छान उदबत्ती लावायची आहे. उदबत्ती तुम्हाला दाखवून घ्यायची आहे. धूप अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे. फ्लेवर काहीही नाही, धूप हा खूप प्रिय आहे. त्यामुळे कोणताही धूप असेना आपल्याला धूप मस्त माता लक्ष्मीला आणि पूर्ण पूजेमध्ये दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर छान आपल्याला हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जे पोथीमध्ये जे जे दिलेलं आहे, म्हणजेच जी आपण महालक्ष्मीचं जे व्रताचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये श्री महालक्ष्मी अष्टक जे दिलेलं आहे ते तुम्ही 16 खेपा म्हणायचं आहे. त्याच्यानंतर जी व्रतकथा दिलेली आहे म्हणजे गुरुवारची जी कहाणी आहे ती तुम्हाला वाचायची आहे. जर तुमच्या पुस्तकामध्ये महालक्ष्मी जर महात्म्य असेल तर ते सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे. आणि नंतर तुम्हाला महालक्ष्मीची छान आरती करून घ्यायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे ओम श्रीम नमः, जो या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेला आहे, त्यांनी सांगितले की दररोज रात्री 1000 खेपा करा. पण बघा एक एकदा शक्य होत नाही कारण वर्किंग असतं, तर दिवसभरामध्ये जेवढं तुम्हाला होईल तेवढं तुम्ही श्रीम किंवा ओम श्रीम नमः हा मंत्र आपल्याला दिवसभरामध्ये जेवढा होईल तेवढा करायचा आहे. बघा दिवसभर तुम्हाला मीठ किंवा तिखटाचे पदार्थ खायचे नाही आहेत. गोड किंवा दूध, चहा, कॉफी, ज्यूस, शेक किंवा इवन दही, ताक किंवा फ्रूट्स असं तुम्ही खाऊ शकता. आणि संध्याकाळी आरती करून परत छान धूप दीप लावून नैवेद्य दाखवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता बघा ही पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळी 3दा हळद कुंकू आणि अक्षता पूर्ण पूजेवरती अर्पण करून एक उदबत्ती दाखवून तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. आता जे नारळ, कॉईन, सुपारी, तांदूळ आणि जे खण आणि जो विड्यावरचा जे आहे म्हणजे कॉईन, सुपारी, बदाम, खारीक, हळकुंड हे जे आहे हे तुम्ही पूर्ण चारीही गुरुवार तेच वापरायचं आहे. आता बघा उन्हाळा खूप आहे, जर नारळाला तडा गेला तर काही काळजी करू नका, तो आपल्याला निर्माल्यामध्ये वाहून द्यायचा आहे किंवा कोणत्याही मंदिरातमध्ये तुम्ही नेऊन द्या आणि दुसरा नारळ आणा आणि त्याची कलशावरती आपल्याला स्थापना करायची आहे. त्यामुळे त्याच वस्तू तुम्ही चारही गुरुवार तुम्ही वापरू शकता.
विडा जो आहे किंवा फुलं जी आहेत ती निर्माल्यात वाहून द्या. पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडामध्ये घाला आणि त्या कलशातलं पाणी थोडंसं आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. तर असं हे एकदम सोपं व्रत आहे. तर तुम्हाला जसं टाईम मिळेल तसं तुम्ही ह्याची पूजा मांडणी करा. ज्यांनी ज्यांनी हे व्रत केलं नसेल त्यांनी एकदा तरी हे व्रत करून बघा. वर्षभर घरात पैसा टिकतो, पैसा येतो, भरभराट होते आणि माता लक्ष्मीचा अखंड आपल्यावर कृपा आशीर्वाद हा कायम राहतो. असं कोणीच नाही की हे व्रत केलं आणि त्याला अनुभव आलेला नाही किंवा त्यांना काही रिझल्ट आलेला नाही, असं कोणीच नाही आहे. त्यामुळं हे व्रत नक्की करा. दिवसभर छान उपवास करा, रात्री उपवास सोडायचा आहे. पूजा मांडणी सकाळी किंवा रात्री तुम्ही करू शकता. तर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.